नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत.
राज्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना PM किसानचा MHID माहीत नसल्यामुळे त्यांचा PM किसान योजनेचा स्टेटस पाहता येत नाही. आता त्यासाठीच शासनाच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या पोर्टलवरती नवीन एक टॅब उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या संदर्भात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. PM किसानच्या प्रोफाईलला मोबाईल क्रमांक कसं अपडेट करायचं या संदर्भात संपूर्ण माहिती यामध्ये देतोय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर मग आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू.
आपला मोबाईलमधला अथवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम ओपन करा. ओपन केल्यानंतर या ठिकाणी PM किसान असं सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिलेच टॅब तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर PM किसान योजनेचा अधिकृत संकेतस्थळ तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आता अपडेट झालेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला नवीन एक ॲडिशनल टॅब तुम्हाला दिसेल की अपडेट your mobile number, या टॅबवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या अपडेट your mobile number या साईटवरती आपल्याला रिडायरेक्ट करण्यात येईल. या ठिकाणी तुमच्याकडे जो MHID जर उपलब्ध असेल तर त्या पद्धतीनेही तुम्ही आपला मोबाईल क्रमांक या MHIDला म्हणजे PM किसानच्या IDला तुम्ही अपडेट करू शकता. दुसरा जो ऑप्शन आहे आधार कार्ड, आधार कार्डवर क्लिक करा. आपला आधार क्रमांक या ठिकाणी नोंदवा, कॅप्चर टाकून सर्च ऑप्शनवर क्लिक करा. सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली गेट आधार OTP हा ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जो काही तुमचा रजिस्टर्ड मोबाईल क्रमांक आहे आधार कार्डला, त्या नंबरवरती एक OTP जाईल. वर दर्शवेल तुम्हाला OTP has been sent your Aadhaar registered mobile, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जो काही OTP आहे ते OTP या ठिकाणी नोंदवा आणि व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करा. आधार OTP verified असा मेसेज दाखवेल, त्याला ओके बटनावर क्लिक करा. खाली तुमचा जो काय रजिस्ट्रेशन नंबर आहे, फार्मर नेम आहे, आधार क्रमांक, बर्थ डेट, तुमचा जेंडर, ही सर्व माहिती या ठिकाणी दर्शवेल तुम्हाला. आणि या ठिकाणी खाली एक ऑप्शन आहे मित्रांनो, ते पहा, enter your new mobile number. त्यावर आपला जो नवीन नंबर अपडेट करायचा आहे तो नंबर या ठिकाणी नोंदवा आणि समोर दिसणाऱ्या गेट OTP या बटनावरती क्लिक करा. हा नंबर जर ऑलरेडी कुठल्या दुसऱ्या PM किसानच्या साईटसाठी जर लिंक असेल तोही या ठिकाणी दर्शवेल, नसेल तर तुम्ही दुसरे नंबर या ठिकाणी ॲड करू शकता. आता ऑलरेडी हा नंबर दुसऱ्या MHIDला लिंक असल्यामुळं तो या ठिकाणी असं दाखवतोय. गेट OTP वरती क्लिक केल्यानंतर OTP येईल. येणारा OTP या ठिकाणी व्हेरीफाईड OTP या ठिकाणी टाईप करा. टाईप करून व्हेरीफाईड OTP या बटनावरती क्लिक करा आणि खाली येणाऱ्या ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा नंबर अपडेट झाल्याचा SMS समोर दिसेल. अशा पद्धतीने PM किसान योजनेचा जो आपल्या ID आहे याला आपला मोबाईल क्रमांक असं लिंक करू शकता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबरच इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल आणि मोबाईल क्रमांक रजिस्ट्रेशन असल्यामुळं त्यांचा बेनिफिशरी स्टेटस कोणत्या कारणामुळं हे हप्ते आले नाहीत याची सविस्तर माहिती त्यांनाही पाहता येईल. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.